श्रावण महिना म्हटलं की मासे, चिकन, मटण यांच्यावर ताव मारणारी मंडळी ही मांसाहार खाणं बंद करतात. श्रावण महिना हा सणवार व्रतवैकल्यांचा असल्याने या महिन्यात मांसाहारी पदार्थ टाळले जातात. पूजा पाठ करण्यासाठी या महिन्याला विशेष महत्त्व आहे. आपल्याकडील सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना शास्त्रीय आणि नैसर्गिक महत्त्व आहे. असंच काहीसं महत्त्व श्रावण महिन्यालाही आहे. दरम्यान श्रावण हा अत्यंत पवित्र महिना असल्याचं मानलं जातं. अनेक जण चातुर्मास देखील पाळत असतात. त्यामुळे श्रावण पाठोपाठ गणेशोत्सव, नवरात्रोत्सवाचं मंगल पर्व पार पडल्यानंतर पुन्हा मांसाहार खाण्याची संधी मिळते. त्यामुळेच गटारी अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिन्याची सुरुवात होण्याच्या आधीचा दिवस म्हणजे गटारी साजरी करण्याचा दिवस. या दिवशी गटारी अमावस्या किंवा दीप अमावस्या असते. गटारी म्हणजेच मांसाहारींना मासे, चिकन, मटण यांच्यावर ताव मारण्यासाठी अखेरची संधी. त्यामुळे गटारीच्या निमित्ताने अनेक जण श्रावण महिन्याची सुरुवात होण्यापूर्वी कुटुंबासोबत, मित्रपरिवारासोबत हा दिवस साजरा करतात. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी मांसाहारावर ताव मारण्यासाठी गटारी म्हणजेच एक सण आहे. वास्तविक पाहता याचं मूळ नाव गतहारी अमावस्या असल्याचं सांगितलं जातं. जसं आपण शाकाहारी म्हणतो तसं गतहारी. सध्या याला काही गोष्टींची जोड मिळाली आणि त्याचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या असा शब्द समोर आला. तर चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार करू नये अशी प्राचीन मान्यता आणि परंपरा आहे आणि हे एक श्रावण पाळण्याचं शास्त्रीय कारण देखील आहे. तर श्रावण मासाची सुरुवात होण्याच्या आधी आलेली ही हरियाली अमावस्या, दीप अमावस्या आणि श्रावणी अमावस्या या नावाने देखील ही अमावस्या ओळखली जाते. पंचांगानुसार दीपा अमावस्येचं व्रत आज केलं जाऊ शकतं. या दिवशी पिंडदान आणि तर्पण करणंही शुभ मानलं जातं. आज शेतीतील साधनांचं पूजन देखील केलं जातं. या अमावस्येच्या निमित्तानं हिरवळीला महत्त्व देण्यात येतं, तर वृक्षांचं महत्त्वही या अमावस्येच्या निमित्ताने अधोरेखित केलं जातं. काहीही म्हणा, पण गटारी निमित्त दरवर्षी चिकन मटनच्या दुकानांबाहेर लोकांची गर्दी होताना दिसते आणि लोक या निमित्ताने खूप धमाल करतात.